अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आजचा संदेश, स्वामी समर्थ म्हणतात, चिंता सोडा, उपाय करा. भक्तांनो, डोळे बंद करा, एक खोल श्वास घ्या आणि मनात स्वामी समर्थांचे चरण आठवा. जय जय स्वामी समर्थ. आज आपण असा संदेश ऐकणार आहोत जो फक्त ऐकण्यासाठी नाही तर आचरणात आणण्यासाठी आहे. स्वामी समर्थ म्हणतात, चिंता सोडा, उपाय करा. ही दोन वाक्य छोटी आहेत, पण यामध्ये संपूर्ण जीवनाचं तत्व दडलेलं आहे. ही दोन वाक्य छोटी आहेत. आजचा माणूस सतत चिंता करत आहे, पण उपाय शोधत नाही. स्वामी समर्थ आपल्याला हाच फरक समजावतात. बाळा, चिंता म्हणजे नेमकं काय म्हणशील? तर ऐक, चिंता म्हणजे भविष्याची भीती. अजून घडलेलं नाही, पण मनात सतत चाललेलं युद्ध. नोकरी जाईल का? पैसे पुरतील का? मुलांचं काय होईल? आजार बरा होईल का? स्वामी समर्थ म्हणतात, भविष्य माझ्या हाती आहे आणि वर्तमान तुमच्या हाती. पण माणूस वर्तमान सोडून भविष्यात अडकतो आणि तिथेच चिंता जन्म घेते. स्वामी समर्थ आणि भक्तांची चिंता. एकदा एक गरीब शेतकरी स्वामी समर्थ महाराजांकडे आला. डोळ्यात अश्रू, मनात भीती आणि ओठांवर एकच प्रश्न, स्वामी, माझं आयुष्य कसं चालेल? स्वामी समर्थ महाराज शांतपणे हसले आणि म्हणाले, आज शेतात पेरणी केलीस का? शेतकरी म्हणाला, नाही स्वामी, पाऊस पडेल की नाही याची चिंता होती. स्वामी समर्थ म्हणाले, पेरणी न करता पाऊस पडला तरी काय उपयोग? भक्तांनो, हा आहे उपाय आणि चिंता यामधला फरक.
चिंता का वाढते? आज चिंता वाढते कारण आपण तुलना करतो, आपण धीर सोडतो, आपण श्रद्धा विसरतो, आपण कर्म टाळतो. स्वामी म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कर्मापासून दूर ठेवत नाही. श्रद्धा म्हणजे बसून राहणं नाही. श्रद्धा म्हणजे कर्म करत राहून परिणाम माझ्यावर सोडणं. आता यावर उपाय म्हणजे काय? यावर उपाय आहे, तू प्रयत्न कर, संयम ठेव, शिस्त जप आणि श्रद्धा ठेव. स्वामी म्हणतात, उपाय कर, परिणाम मी पाहतो. आज माणूस परिणामावर अडकतो पण उपाय विसरतो. बाळा, उपाय म्हणजे काय? आज एक पाऊल पुढे टाकणं म्हणजेच उपाय. नोकरी आणि पैशाची चिंता. बाळांनो, आज सगळ्यात मोठी चिंता पैशाची. पण पैसा कमी नाही, नियोजन कमी आहे. जो माणूस प्रामाणिकपणे काम करतो त्याचं पोट कधी रिकामं राहत नाही. पण जो आळशी आहे तो देवावरही दोष टाकतो. बाळा, तुला आरोग्याची चिंता आहे. आज माणूस शरीराकडे लक्ष देत नाही आणि आजार झाल्यावर देवाला दोष देतो. स्वामी म्हणतात, शरीर ही माझी देण आहे, त्याची काळजी तुझी जबाबदारी आहे. यावर उपाय ऐक, योग्य आहार घे, योग्य विश्रांती घे, सकारात्मक विचार कर. बाळा, तुला नात्यांमधली चिंता सतावते. नाती तुटतात कारण नात्यांमध्ये संवाद नाही, अहंकार आहे, अपेक्षा जास्त आहेत. बाळा, अपेक्षा कमी, समज वाढव. याच्यावर उपाय एकच, प्रत्येकाला माफ करायला शिका.
बाळा, भक्तांची परीक्षा, भक्ताची परीक्षा पण शिक्षा देत नाही. चिंता ही परीक्षा आहे आणि उपाय हा उत्तर आहे. जो उपाय करतो तो परीक्षेत पास होतो. मौन आणि समाधान. कधीकधी उपाय म्हणजे मौन. स्वामी समर्थांचे मौन हजार शब्दांपेक्षा प्रभावी आहे. मन शांत ठेवलं तर उपाय दिसतो. बाळांनो, आज एक संकल्प करा. स्वामी समर्थांच्या चरणी एक संकल्प सोडा. हा संकल्प की आजपासून मी चिंता कमी करीन, त्याच्यावर मी उपाय शोधेन, मी कर्म करत राहील आणि याचा जो काही परिणाम आहे तो स्वामींवर सोडेन. कारण स्वामी समर्थ महाराज कधीच आपल्या भक्ताला सोडत नाहीत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. जर आजचा हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर डोळे बंद करा आणि मनात म्हणा, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ ज्याला चिंता आहे त्याच्यापर्यंत पोचवा, कारण चिंता नाही, त्याच्यावर उपाय आहे आणि उपाय म्हणजेच त्यांच्यासोबत श्री स्वामी समर्थ आहेत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Swami Sandesh या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला हे लिहून पाठवा. श्री स्वामी समर्थ.